सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत आलेली आहे. सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. तर ह्या दिवशी आपण संक्रांतीचे तिळगुळ बनवत असतो. घरात खूप सारा गोडाचा पदार्थ बनवतो, घरात छान छान जेवण बनवतो, छान दिवस असतो हा. तर ह्या दिवशी आपल्याला कुठली काळजी घ्यायची आहे की घरात आपल्या काही गोष्टी करायच्या आहेत तर काही गोष्टी करायच्या नाही, तर असं काय आहे किंवा आपल्याकडे त्या दिवशी कुठली वस्तू खरेदी करून आणायची आहे, सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओतून माहिती पडणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐका. सकाळीच आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठल्याच्या नंतर आंघोळ केल्या केल्याच लगेच आपल्याला सर्वप्रथम तर आंघोळीच्या पाण्यात थोडेसे चिमूटभर तीळ घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर म्हणजे आंघोळ झाल्याच्यानंतर आपल्याला सूर्याला चिमूटभर तीळ, थोडेसे हळद कुंकू, अक्षदा आणि एक लाल रंगाचं फूल हे तांब्याच्या तांब्यात ठेवून आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे सूर्याला. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर देवपूजा करून घ्यायची आहे आपल्या घरात. आणि आपल्या घरात बघा त्या दिवशी सुट्टी असते तर कधी कधी काय होतं, खूप घरात लोकं असतात आणि त्या दिवशीच नेमका वाद होतो. तर आपल्या घरात वाद होणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या दिवशी केस धुवायचे नाहीत. बऱ्याच स्त्रियांना तर त्या दिवशी घरात आहेत त्यामुळे केस धुवायचे, तर ह्या दिवशी केस धुवायचे नाहीत किंवा वाद होऊन द्यायचा नाही. शिवाय आपल्या घरात मांसाहार 2-3 दिवस संक्रांतीचे शिजणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काय खरेदी करायचं आहे बघा, तर आपल्या घरात आपल्याला ह्या विशेष दिवसात बघा आपलं घर स्वच्छ राहावं त्यासाठी आपण दिवाळीतसुद्धा एक नवीन झाडू घेतो, त्याची पूजा करतो. तर अशीच एक नवीन झाडू घ्यायची. आत्ताच दिवाळीची घेतलेली आहे परंतु नवीन घ्यायची. ही ती झाडू खराब झाल्याच्यानंतर ही झाडू आपल्याला नक्कीच वापरायला काढता येईल. त्यामुळे एक झाडू घ्यायची, त्याला कलावा बांधायचा, हळदी कुंकू करायचं आणि ही झाडू तशीच ठेवून द्यायची. आणि जेव्हा जुनी झाडू खराब होईल तेव्हा हे नवीन झाडू आपल्याला काढता येतं. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी आपल्याला सौभाग्याचे जे पण कुठले अलंकार घ्यायचे असतील, खरेदी करायचे असतील तर त्या दिवशी तुम्ही सौभाग्याचे अलंकार खरेदी करू शकता. कुठलंही असू द्या, मंगळसूत्र असू द्या, टिकली असू द्या, बांगड्या असू द्या किंवा काही वस्तू आपण त्या दिवशी खरेदी करू शकतो लहान मोठ्या. त्याचबरोबर आपल्याला त्या दिवशी आवर्जून तांब्याची खरेदी करायची. तांब्याचं तांबं किंवा तामण, आपल्या देव्हाऱ्यातल्या ज्या पण कुठल्या वस्तू तांब्याच्या आपल्याला घेता येतील किंवा घरातली काही एखादी वस्तू घेता येईल तीसुद्धा आपण तांब्याची खरेदी त्या दिवशी आवर्जून करू शकतो. तर अशा काही काही गोष्टी असतात आणि असे काही काही दिवस असतात, त्या दिवशी आपल्या घरात आपण असं काही केलं तर आपल्या वाट्याला नक्कीच पुण्य येईल. आपल्या घरातली संकटे आहेत, कटकटी आहेत, आजार आहेत, हे नक्कीच दूर होणार आहेत. तर बघा, आपण हिंदू असल्याकारणाने आपल्या कडे जो दिवस येतो त्या दिवशी आपल्याकडे पूजाविधी असतात. काही दिवस असतात जे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि आपण ते कटाक्षाने पाळतो. तर अशा काही गोष्टी आहेत त्या केल्या गेल्याच पाहिजेत. आपल्या आयुष्यात भरभराट येण्यासाठी, आपलं आयुष्य सुखमय होण्यासाठी किंवा आपल्याला थोरा मोठ्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण काही काही करत असतो. तर अशा शुभ दिवशी आपण दानसुद्धा करू शकतो. दानाला अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही दान कधीही करू शकता. ते तुम्ही खाण्याचं सांगा, म्हणजे खाण्यापिण्याच्या वस्तू दान करू शकता किंवा वस्त्राचं दान करू शकता. ज्या वेळेला आपण दान करतो त्यावेळेला आपल्यावर जर का थोडा तरी पितृदोष असेल, बघा आपल्याला सगळ्यांना थोडा थोडा तरी पितृदोष हा असतोच. त्यामुळे पितृदोष कमी करण्यासाठी हे दान खूप महत्त्वाचं ठरते. ते तुम्ही दान कुठलेही करू शकता. ह्या दिवशी तुम्हाला तिळाचीसुद्धा खरेदी जर करता आली तर नक्कीच करू शकता. आपण एक दिवस दोन दिवस आधीच तीळ घेतलेले असेल, परंतु त्या दिवशी एक 10-5 रुपयाचे तीळ घ्या, 10 रुपयाचे तीळ घ्या तरी चालेल, 20 रुपयाचे तीळ घ्या तरी चालेल. तीळ हे 12ही महिने आपल्याला जेवणात लागतातच, त्यामुळे त्या दिवशी तिळाचीसुद्धा आवर्जून तुम्ही खरेदी करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसं हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.